नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे सगळं नमस्कार वगैरे करतोय समीर आणि तोपर्यंत आता आपण काल बघितलं होतं एक मिनिट म्हणत सीमा बाहेर येते आणि त्याच्यानंतर सगळे सस्पेन्समध्ये होते की आता ही सीमा नेमकं काय करते, कारण आपल्याला सुद्धा प्रश्न पडला होता की सीमा आता नेमकी कशी रिॲक्ट करते. ती येताना समीरला सुद्धा असं ढकलून येते बरं का, त्यामुळं जरा टेन्शनच येतं की आता ही जाऊन काहीतरी बोलणार, त्यामुळे सगळे असे बघतच असतात दोन मिनिटासाठी तिच्याकडे. ती सुद्धा मावशीच्या समोर जाऊन उभी राहते, काकासुद्धा उभे राहतात बरं का, म्हणजे माधव भाऊजी उभे राहतात, दोघांकडे बघते अशी रा म्हणजे रागाने बघितल्यासारखंच दिसतंय, काही बोलत नाहीये ती, अशी एकदम बघतीये ती. आणि अचानक बरं का प्रेक्षकांनो, तेवढ्यात ती म्हणते, मावशी काका मला विसरला तुम्ही, असं म्हणून ती म्हणते. आणि मग सगळ्यांचं टेन्शन जातं बरं का, विसरला का मला तुम्ही असं म्हणते. मग त्याच्यानंतर काका म्हणतात तुला कसं विसरणार, कशी आहेस तू, बरी आहेस ना? मग ती म्हणते मी बरी आहे, असं सगळं चालू आहे यांचं बोलणं. मग काका अहो हे काय एवढं सगळंच सामान, म्हणजे एवढंसंच सामान तुमच्या गाडीत का कारमध्ये असेल ना सामान, समीर जा रे कारमधलं सामान घेऊन ये असं म्हणून तो ती सांगते बरं का स्वतःहून. आणि मग काका म्हणतात नाही आमच्या बाग्या बॅगा एवढ्याच आहेत, आम्ही कारने नाही बसने आलोय असं म्हणून का काका सांगतात. आणि मग त्याच्यानंतर सगळे दोन मिनिटासाठी बघत राहतात स काकांकडे. मग सीमा म्हणते बसने? अहो पण तुमची स्वतःची कार आहे ना, मग तुम्ही बसने कशाला यायचं असं ते एकदम विचारतात. आणि बाबा पण आता बघत राहतात. आणि मग काका म्हणतात अगं हल्लीच्या या ट्रॅफिकमध्ये ड्रायव्हिंग नकोसं वाटतं आणि शिवाय मुंबईमध्ये ट्रॅ पार्किंग करायची बोंब, त्यामुळं हीच म्हणाली की आपण शांतपणे बसने जाऊया म्हणून आम्ही बसने आलो. अहो पण मी काय म्हणते, आणि मग तोपर्यंत ना इकडे मकरंदची एंट्री झाली बरं का, त्यामुळे सीमाचा विषयच बंद झाला. शमिका जाऊन छान अशी मकरंदला मिठी वगैरे मारते, स्वीटी येते बाजूला, हे काय हेअर हेअर ड्रायर वगैरे काय केलं असेल, कलरिंग केलं असेल, काय बात आहे, एक मिनिट. आणि मग त्याच्यानंतर मकरंद येऊन मावशी काकांना नमस्कार करतो. स्वीटी एका साईडनं पुढे पुढे चालत येऊन सगळ्यांना बघत असते बरं का, असं छान वाटतं तिला पण. आणि तोपर्यंत शमिका समीरची ते न हे करत असते. आणि त्याच्यानंतर इथे आई स्वीटीला पुढे घेऊन जातात बरं का, ताई आणि ही स्वीटी असं म्हणून ओळख करून देतात. स्वीटी सगळ्यांना अशी बघते आणि आपल्या मक्याची होणारी बायको. आणि मग ताई पण बघून खुश होते स्वीटीला, अशी बघते, शुभे नावासारखीच स्वीट आहे हा तुझी स्वीटी असं म्हणून सांगतात. मग सगळेजण इथे हसतायत बरं का, असं छान असं वातावरण झालंय. लगेच स्वीटी लाजते जराशी, मकरंद पण खुश होतो. आणि मग त्याच्यानंतर आई सांगतात स्वीटी ये प्रभा मावशी मेरी मोठी बहीण, मैंने बोला था ना तुझे, आणि हे माधव भाऊजी असं म्हणून सांगते. आणि सगळ्यांची ओळख चालू आहे बरं का, हॅलो बेटा वगैरे असं म्हणतात. स्वीटी जाऊन पहिल्यांदा सगळ्यांना नमस्कार करते बरं का.
तर तिकडे सीमाचा चेहरा बघा कसा होतोय आणि तोपर्यंत ना इकडे शमिका दोघांच्या मध्ये येऊन उभी राहते आणि मग म्हणते, मैं शमिका, मैं इन दोनों की समझदार और सुशील लडकी. आणि मग बाबा म्हणतात, म्हणजे शमिकाचे बाबा म्हणजेच काका म्हणतात, अगं हे तिला ठरवू दे ना की तू सुशील आहेस का कशी आहेस ते, असं म्हणतात आणि सगळे ते हसायला लागतात बरं का. आणि मग बाबा असं म्हणून ती भेटते आणि मग त्याच्यानंतर ती हळूच स्वीटीला सांगते, तुम इनके तरफ ना ध्यान मत दो. आणि मग स्वीटीला अशी जाऊन ना गच्च मिठी मारते बरं का. ते बघून ना सीमाचा अजूनही इथे तिथे जळफळाट चालू आहे. बघूया आता सीमा काय काय करते ते. समीर सगळा हसतोय, छान वाटतंय वातावरण बघून. मकरंद सुद्धा इथे हसतोय आणि मग त्याच्यानंतर स्वीटी इथे हळूच म्हणते, लेकिन मैं आप सबको पहले से जानती हूँ, पहचानती हूँ असं म्हणते. आणि मग आता दोन मिनिटासाठी सगळ्यांना इथे धक्का बसतो, काही अशी का म्हणतेय म्हणून सगळे इथे विचार करतायत, सीमासुद्धा विचार करते. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी हळूच म्हणते, ते काय आहे ना, आई बताती रहती है ना आप सबके बारे में असं म्हणते. आणि मग सगळ्यांच्या चेहऱ्यावर परत हसायला येतं आणि स्वीटी हुशार आहे असं इकडे ही म्हणते, बाबा मकरंद मकरंद दादासारखीच त्याची बायको हुशार आहे बरं का आई, असं म्हणून ती सांगते. आणि इकडे आता स्वी सीमाचं कसं कसं होतंय बघा, सी स्वीटीला हुशार म्हटलंय त्याच्यामुळे दोघी जण इकडे हसतायत. आणि मग तेवढ्यात मकरंद म्हणतो, अय बायको कोणाची आहे असं म्हणतो तो. आणि मग तो सुद्धा इथे फुटेज खाऊन घेतो बरं का. सीमा हसते आणि मग त्याच्यानंतर सीमा काय करते माहिती आहे का, सीमा येते अशी पुढे हो हो म्हणते आणि ती स्वीटीला अक्षरशः मागे ढकलते आणि मग म्हणते, हो पण मी यांची पहिली सून आहे असं म्हणते बरं का दोघांना, दोघांच्याकडे बघून. आणि मग पुढे म्हणते, यांच्या लाडक्या भाच्याची बायको, तुला माहिती आहे स्वीटी यांची मी फेवरेट आहे असं म्हणून सांगते. आणि मावशी काकाई सुद्धा माझे फेवरेट आहेत असं म्हणते बरं का. हो ना मावशी. आणि तो बाबांचा चेहरा बघा कसा झालाय. आणि मग आई मावशी म्हणते, अगं फेवरेट म्हणजे काय, आमची नंबर वन सून आहेत सू, म्हणजे फेवरेट सून असणारच असं म्हणते. स्वीटी हसते तिकडनं मागणं आणि सीमा मुद्दामून स्वीटीच्या पुढ्यात जाऊन उभी राहिली आहे बरं का. आणि तेवढ्यात मावशी म्हणते की शुभे, तू मला मकरंदच्या लग्नात एकही साडी नाही दिलीस ना तरी चालेल, पण समीरच्या लेकीच्या लग्नापर्यंत दर वर्षाला मला एक साडी पाहिजे असं म्हणून तिथे मावशी सांगतात. आणि मग आई म्हणतात हो जरूर. आणि सगळे परत तिथे हसायला लागतात. आणि साड्या बिड्यांचं राहू दे, कामाचं सांग ना काय ते असं म्हणतात. पटापटा मी कामाला लागते, बोल बोल बोल. ताई अगं आल्या आल्या आत्ता आलीस तू, आल्या आल्या रात्रीची जमून आणि आत्ता तू कामाला लागणार आहेस, कंबर कसून काम करायचे तुला, कशी आहेस गं तू असं म्हणते. डोळ्यातनं पाणी काढायचं नाही हां, नाहीतर मला पण रडायला येईल असं यांचं मेलो ड्रामा सुरू आहे बरं का दोघांचा. मग दोघी एकमेकींना छान अशी मिठी मारतात आणि स्वीटी पण हे सगळं प्रेम अनुभवतीये, तिच्यासाठी हे सगळं प्रेम नवीनच आहे नाही का प्रेक्षकांनो, त्यामुळे ती अशी छान खुश होते, ती ती सुद्धा इमोशनल झाली आहे बरं का. आणि इकडे सीमाचं तोंड मात्र पडलेलं आहे, सगळेजण छान खुश आहेत इकडे. सी स्वीटी सगळ्यांकडे बघते आणि मग सीमासुद्धा मुद्दाम हसल्याचं नाटक करते या दोघींकडे बघून. आता रंगत येणार आहे बरं का एपिसोड बघायला, तुम्ही सुद्धा शेवटपर्यंत बघत राहा आणि सबस्क्राईब करून ठेवा.
तर आता सकाळची सगळी कामं इथे सुरू झालेत. आई बाहेर येतात आणि म्हणतात, अहो त्या देऊळकरांच्या बंगल्याच्या चाव्या घेतल्यात का तुम्ही? आपल्याला जास्तीच्या पाहुण्यांची सोय ना तिथे त्यांच्या बंगल्यात करायची आहे असं म्हणून त्या म्हणत असतात. बाबा चहा पिता पिता इथे मितूला हाक मारतात, मितू. तर मितू म्हणते, हो आई मला माहिती आहे बाबा, मी बोलले त्यांच्याशी, तर मी ना त्यांच्या एक्स्ट्राच आहेत ना ऑफिसमध्ये, तर मी करमरकरांना सांगितले घेऊन या म्हणून. अगं हे करमरकरांचं काम आहे का? हे काम एक काम कर, तू हे स्वतः काम कर की तू स्वतः जाऊन त्या चाव्या घेऊन ये आणि तो टेम्पो आहे ना ज्याच्यातनं त्या गाद्या उशा वगैरे आणता येतील ना, ते सगळं त्या बंगल्यावरतीच जाता घेता येईल आपल्याला. मग बाबा म्हणतात बरोबर आहे, मी तुम्ही सांगितले ना परत मंडपवाल्याला? हो मितूने फोन केलाय. काय गं? हो केलाय केलाय मी फोन केलाय असं म्हणून मितू सांगते. तोपर्यंत बाबा आईला म्हणतात केलाय, किती गाद्या सांगितलेस तू? किती म्हणजे ते स्वतः कॉन्ट्रॅक्टर आहेत ना, ते देतील किती द्यायच्या त्या, बरोबर पाठवतील. अगं पाठवतील म्हणजे तू सांगितलं नाहीस? अगं ह्याला सांग त्याला सांग असं करू नाही कामं होत मी, तू स्वतः लक्ष घालावं लागतं या गोष्टींमध्ये असं म्हणून आई लेक्चर देतात बरं का. आणि मी तू तोंड हे करून बसते आणि मग म्हणतात अहो ऐका तुम्ही जा आणि सांगा जावा उठा. मग मी काय करतो समीरला सांगतो मी. अहो त्या समीरला कुठे मध्ये फोन करताय? अगं त्याच्या ऑफिसच्या बाजूला कॉन्ट्रॅक्टर, तो येईल जाता येता जाऊन येईल असं म्हणून बाबा ओरडतात. आणि मग आई परत डोक्याला हात लावून आत जातात आणि मग परत बाहेर येतात. अहो तुमचं काय चाललंय, असं काय करताय? अहो पेढ्यांचं फायनल करायचंय ना, पेढ्यांचं फायनल की म्हणजे मी तुम्ही तू ऐक नाही ना, चल ना आपण त्या मिठाईवाल्याकडे जाऊन येऊया ना मिठाईच्या दुकानात आणि मग पेढे फायनल करूया, चल चल चल. आई ऐक ऐक मी त्यांना सुद्धा फोन केलेला, झालंय सगळं, टेन्शन घेऊ नको. अगं फोन काय मी तू अशी काय करतेस तू, फोनवरनं तुला चव कळणार आहे का पेढ्यांची? लग्नाचा पेढा कसा हवा, खमंग हवा आणि छान हवा, ताजा हवा. हो आई मला माहिती आहे, म्हणून मी त्यांना फोनवर काय म्हटलं माहिती आहे का, बेस्ट पेढा भेजो. ऐकलत का, बेस्ट पेढा भेजो म्हणजे त्यांना त्यांच्याकडच्या सगळ्यात महाग पेढा आपल्याला माथी मारणार. आणि मग तोपर्यंत बाबा पण डोक्याला हात लावतात आणि आई म्हणतात अगं पेढ्याची जरा चव बघायची, रंग बघायचा, मग मग पेढ्यांची ऑर्डर द्यायची, तुला सांगून बाई काही उपयोगच नाही असं म्हणून आई परत म्हणतात. आणि मलाच जायला पाहिजे म्हणतात ना, अर्धाशीला पडदाशी आणि राणीला उठाबशी असं म्हणते. आणि मग बाबा तेवढ्यात म्हणतात त्यातली राणी कोण आहे माहिती आहे का? आणि मग तेवढ्यात आई येऊन भांडतात, आता तुला हे म्हणायचं आहे का इकडे? मग आई म्हणतात शुभा अगं कधीतरी मॅनेजर व्हायला शिक ना, सगळी कामं स्वतःच्या अंगावर घ्यायची ना, तुला वाईट सवय लागले, आता जर इथे शांत उभी राहा. आणि मग म्हणतात मिठू ए बाळा हे बघ, तू जाता जाता त्या मिठाईवाल्याकडे जा, पेढ्याची चव बघ आणि सगळं फायनल करून टाक. हो ओके बरं जाते मी, निघू आता, हां जा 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 असं म्हणून सांगतात. आणि बरं का तुम्ही ना एक्स्ट्राची कामं वाढवून ठेवता आणि माझी इम्पॉर्टंट कामं राहतात हो. एक मिनिट मिठू, इम्पॉर्टंट कामं कुठली आता?
अहो इम्पॉर्टंट कामं म्हणजे makeup artist, videographer, photographer, reels कुठल्या बनवायच्या, हॅशटॅग वेडिंग्स, ही ही महत्त्वाची कामं. मग बाबा म्हणतात ही महत्त्वाची कामं, पेढे महत्त्वाचे आहेत का, असं काही कळत नाही. मी तू ये बाळा इकडे, तू त्या मिठाईवाल्याकडे जा आणि सगळं फायनल करून ये बरं का, असं म्हणून त्या मिठूला जवळजवळ हाकलतात. बरं जाते बाय असं म्हणतात. नक्की जा गं असं म्हणतात. नीट बघ, चव बघ. हो आई म्हणून मी ते सांगते. मग ती जाईल का गं मिठाईवाल्याकडे? मला नाही वाटत. ती फोन करणार त्यांना, सस्ता पेढा भेट देना और अच्छा पेढा देना असं म्हणून बाबा दारातनं सोफ्यावर इथे हसत हसत येऊन बसतात. आणि मग आई त्यांना म्हणतात हे माहिती आहे ना तुम्हाला, मग कशाला तिला सांगता येते असं म्हणून. आता बघू यांची लग्नाची गडबड गडबड बघायला मजा वाटते. तोपर्यंत आई परत जवळ येऊन बसायला म्हणतात अहो मी काय म्हणते आपण पटकन लाईटवाल्याकडे जाऊन येऊया का जरा. मग बाबा म्हणतात अहो का अगं आपण बुकिंग केलंय सगळं, तो माणूस पाठवणार आहे. नाही नाही तुम्हाला माहिती आहे सुमनसाच्या पुतणीच्या लग्नात ना नेमका नवरा नवरीच्या पाठचा माळा ऐनवेळी बंद झाल्या होत्या, म्हणजे मग आपण काय करूया त्याच्याकडे जाऊया आणि आपल्यासाठी काढलेल्या माळा असतील ना त्या सगळ्या तपासून पाहूया. काय माळा तपासून बघून येऊया? एक ही किल्लेदारांची माळ, ही दळवींची माळ, अशा काही वेगवेगळ्या माळा काढून ठेवतात का गणपतीच्या मूर्तीसारख्या, आणि आणल्या की तो दाखवेलच ना, तेव्हा बघूया, तेव्हा बंद पडल्या ना तेव्हा बघूया. म्हणजे ऐन वेळेला पुन्हा धावधाव करायची आपण. अगं पण माळा बंद पडतीलच कशावरून, काही अर्थ नाही आहे बोलण्यात असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर ऐका ना ऐका ना परत बाबाच्या आठवतात आपण नेमकं सजावटवाल्याकडे तरी जाऊन येऊया का, चला ना प्लीज जाऊया ना असं म्हणून आई रिक्वेस्ट करत असतात. आणि तोपर्यंत बाबा काहीतरी बोलायला जाणार, तेवढ्यात आई म्हणतात आता हे समीरला सांगतो त्याला सांगतो करत म्हणू नका, चला तुम्ही चला माझ्याबरोबर. मग बाबा म्हणतात अगं माझं ऐक, आपण मकरंदला तिकडे जायला सांगूया का, ते सांगू ऐक, त्याचं लग्न आहे, सजावट त्याला आवडीची होऊ दे, त्याला आवडेल अशी, धन्य आहे तुमची असं म्हणून आई हात जोडतात. काहीही करू नका तुम्ही, तुम्ही ना तिथे बसा. एक गोष्ट लक्षात ठेवा, मला स्वीटीला काहीतरी चा दागिना करायचा आहे, तो मी स्वतः करणार, स्वतः निवडून घेऊन येणार. हा घे बाई घे, आता सगळं स्वतःच करायची हौस आहे ना, तर मी काय बोलणार असं म्हणून आई बाबा परत इथे म्हणतात आणि आपलं काम करायला लागतात. तोपर्यंत ना अजून एक खूप महत्त्वाचं काम करायचं राहिलं. काय गं? ते माझं मीच करेन, तुम्हाला काही सांगणार नाही आहे, तुम्हाला अजिबात सांगणार नाही असं म्हणून आई म्हणतात आणि चहाचा कप घेऊन जातात. आणि बाबा ओरडतात नको सांगूस, कर काय करायचंय ते. लग्नघर म्हणजे किती गडबड गडबड असते ना, केवढी कामं करायची असतात. आणि आई आई बाबांची ही गोड नोकझोक बघायला जरा मजा आली ना. तुमच्याकडे सुद्धा एखादा कार्यक्रम असला तर तुम्ही सुद्धा असं मिळून मिसळूनच काम करताना ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. मला तर आईबाबांची नोकझोक बघून प्रचंड मजा आली. आणि आता इकडे बघूया सीमा काय करते ते. तर सीमाने इथे चहा केलाय, चहा गाळलाय आणि तो इथे मावशींना नेऊन देते. मग आई मावशी म्हणतात खरं तर चहाने मला ॲसिडिटी होते, पण तू आता एवढा केलायस प्रेमाने तर चालेल. मग ती चहा देते आणि घ्या म्हणते. खरं तर मलाही ॲसिडिटीचा त्रास आहे, पण त्यामुळे मी काय करते ना, आजकाल ना मी ग्रीन टी सुरू केला आहे. रोज माझ्याबरोबर तुम्हाला देऊ का ग्रीन टी, चालेल का? हो चालेल ना, असं म्हणून परत मावशी हसतात बरं का. आणि तेवढ्यात ना इकडे सीमाचा फोन वाजतोय, म्हणून सीमा बघायला जाते की कोणाचा फोन आहे तो. तर सीमा बघायला गेली आणि सीमाला आता कळले की फोन घमंडेनं केलाय, म्हणून ती फोन घमंडे का फोन करतोय असं म्हणून ती तिकडे हळूच जाऊन ना इकडे फोन कट करते मावशीकडून बोलताना. आणि मग परत मावशीच्या जवळ येऊन इथे उभी राहते बरं का. आणि मग हसून असं नाटकी हसतीये, नाटकी बोलतीये, पण म्हणते मावशी तुम्ही आलात ना खरंच खूप छान वाटलं, पण तुम्हाला मात्र आमची आठवण येत नाही हं. असं येत जा ना अधूनमधून, जरा बरं वाटतं. मावशी म्हणतात अगं वाटतं खूप यावंसं, पण जमायला हवं ना. हो खरं आहे. चहा पितात आणि चहा जरा तोंड असं वाकडं करतात, पण सीमाला तोंडावर सांगत नाहीत बरं का. आणि सीमाला म्हणतात चहा छान झाला हं, बरा झालाय चहा असं म्हणतात. आणि मग thank you असं म्हणते सीमा. परत एकदा फोन वाजतो सीमाचा, म्हणून सीमा परत एकदा जाते आणि मावशी चहा पिऊन तिथेच ठेवतात आणि त्या कोथिंबीर निवडायचं आपलं काम करतात. आलेच हा मी म्हणून सीमा परत तिथे जाते आणि परत बघते तर फोन घमंडेचा आहे. शेवटी ती फोन कट करते आणि नंतर ना फोन अक्षरशः इथे स्विच ऑफच करून टाकते आणि परत इथे मावशीजवळ येते. आणि मग मावशी म्हणते आई बरी आहे का गं तुझी? नाही आई म्हणजे शुभा म्हणत होती त्यांना काहीतरी पायाचा त्रास सुरू झालाय म्हणून. हो व्हेरिकोज वेनचा दुखणं आहे तिला, मध अधूनमधून होतो त्रास, पण आता बरं आहे असं म्हणून ती सांगते सीमा. आणि मग त्याच्यानंतर मावशी म्हणते आता या वयामध्ये काहीतरी कुरबुरी चालायच्या, आता लग्नाला येतीलच ना त्या, असं म्हणते, तेव्हा भेटू आम्ही. आणि आता सीमा आता बघा कशी हळूहळू डाव वागते ते. आणि मग म्हणते लग्नाला तर हो मला नाही वाटत की ती लग्नाला येईल असं. मग त्या म्हणतात का गं तूच तर म्हणालीस ना की आता दुखणं कमी झालंय म्हणून. नाही नाही तसं नाही, पायाचं दुखणं बरं आहे तिचं, त्रास हो त्रास होता काय होत नाही आहे जास्ती. काय आहे ना आईला आमंत्रणच दिलं नाही आहे, पण मी तिला खूप समजवलं एवढं काय आहे घरचंच लग्न आहे त्यामुळे तू ये, बोलावणं कशाला पाहिजे. मग ती म्हणाली की असं कसं ना, म्हणजे मुलीच्या सासरकडचं लग्न आहे आणि असं आगंतुकासारखं कसं जायचं, नाही बोलावणं तर हवंच असं म्हणून इकडे मावशी पण म्हणते हे असं कसं होईल. आणि मग हळूच ना सीमा असं कान टोकारते आणि मावशीचे म्हणजे कानोसा घेते आणि म्हणते काय आहे ना जे आई गडबडीत विसरले असतील त्याच्यामुळे राहिलं असेल, पण तरीसुद्धा आता तिला आमंत्रण नाही म्हटल्यावर ती तरी कशी येईल ना, नाही असं करून कसं चालेल असं म्हणून परत इथे मावशी म्हणतात मी बोलेन ना शुभाशी असं म्हणताय, बरं ठीक आहे बोला असं म्हणून इथे मावशी आणि सीमा दोघी बोलतात. आणि सीमाने आता हसते ती, तिच्या मनात नेमका काय प्लॅन आहे देव जाणे, बघूया पुढे काय काय होणार आहे ते.
तर सीमा आता अशी दमून भागून येऊन बसते बरं का खुर्चीवर आणि मान बिन असं हे करते, ती खूपच दमली आहे, त्रास होतोय तिला. आणि तोपर्यंत बघा प्रेक्षकांनो, सीमा अगं तुझ्याकडेच येत होते मी. माझ्याकडे का? अगं तुझं किचनमधलं काम आवरलं ना? तर हो आवरलंय, चल जरा माझ्याबरोबर बाहेर येतेस का गं तू? आता बाहेर बाहेर आता सीमा म्हणते आता कुठे माझं काम संपून जरा बसलीये, तेही बघवत नाहीये यांना. काय गं काय झालं, कुठे जायचंय आई? काय आहे ना मला जरा अर्जंट काम होतं. म्हणजे अगं सीमा लग्न घर आहे, हजारो काम आहेत आणि आपल्याला ना खूप कामं करायची आहेत. तू एक काम कर ना, तू एक पटकन जा आणि तुझी पर्स घेऊन ये ना आणि चल ना जरा लगेच माझ्याबरोबर, माझं अतिशय महत्त्वाचं काम आहे आणि त्यासाठी तू मला म माझ्याबरोबर असावीस असं मला वाटतंय, चल चल तुझी पर्स घे, असं आई पाठवतात तिला. आणि प्रभाताई मी आणि सीमा जरा बाहेर जाऊन येतोय ग असं म्हणून आई ते आत मावशीला सांगतात बरं का. आता बघूया या दोघी कुठे जातात, सस्पेन्स आहे बरं का. तर इकडे ऑफिसमध्ये इकडे समीर बसला आहे त्याच्या बॉससमोर, बॉस ते फाईल बघतायत काय काय चाललंय ते, समीर आशेनं बघतोय, ते मध्येच हसल्यासारखं करतोय बरं का बॉस तो. आणि मग परत लगेच इकडे हे करतो आणि तेवढ्यात तो नो नो म्हणतो आणि मग सांगतो नो समीर, आपलं म्हणजे हे नंबर्स ना अजूनही मला लो वाटतायत आणि या प्रॉफिट यातमध्ये प्रॉफिट दिसायला हवं असं नाही वाटत का तुला? आणि हे बघ हे कॉस्टिंग ना जरा हे इतकं हाय, हे तू पास केलेस असं म्हणून ते परत समीरलाच इथे विचारतात बरं का. आणि फाईल बंद करतात आणि ठेवतात आणि म्हणतात समीर मार्केटमध्ये आपल्या कंपनीचं नाव आहे, आपण घाऊक माल उचलतो म्हटल्यावर वेंडर्सने आपल्याला कमी रेट द्यायला हवं असं तुला नाही वाटत का, असं यांचं बोलणं चालू आहे. तोपर्यंत समीरचा फोन वाजतोय आणि समीर तो फोन कट करतो बरं का. एकदा फोन कट करतो आणि सॉरी म्हणतो इकडे आणि परत ते बोलायला लागतात बॉस की हे बघ डेडलाईन जवळ आली आहे म्हणून घाईचं काम नको आहे मला असं म्हणून सांगतात. तोपर्यंत अजून एकदा फोन वाजतो समीरचा आणि मग शेवटी आता तो बॉस म्हणतो घे फोन घे तू. नाही नाही मी नंतर घेतो. अरे घे रे, बोलून नाही देणार ते आपल्याला, घे घे फोन घे असं म्हणतात. आणि इकडे समीर फोन उचलतोय. मग बाबा म्हणतात फोनवर की अरे तुझा फोन लागला नाही का पहिला, कट का करतोयस फोन माझा, आणि दुसऱ्यांदा केला तेव्हा लागला. मग तो म्हणतो म्हणजे काय कामात आहेस का असं बाबा विचारतात. आणि मग तो बॉसकडे एकदा बघतो, बॉस त्याच्याकडे बघत असतो. मग समीर म्हणतो की हो कामात आहे. मग तोपर्यंत बाबा म्हणतात तिकडनं केटरिंगवाल्याकडे जायचं होतं, तू जाशील का रे, तू केटरिंगवाला तुझ्या ऑफिसच्या जवळ आहे म्हणून सांगतो मी, तू म्हणजे मला परत फेरी मारायला नको. हो बाबा, म्हणजे तुझं काम झालं की तू आरामात जा. हो हो हो. आणि तो काहीतरी ॲडव्हान्सचं काहीतरी म्हणत होता ते बघून घे, बोलून घे. आणि इकडे बॉस बघतोय बरं का, तरी पण बाबा इकडे बोलतात आणि डेकोरेटरकडे जायला लागेल आपल्याला. डेकोरेटर हो हो ऐकलंय मी असं म्हणून समीर म्हणतो आणि मी करतो, मी तुम्हाला नंतर फोन करतो असं म्हणून समीर इथे सांगतो. आणि मग त्याच्यानंतर समीर आता बॉसशी बोलतोय बरं का. बॉस आता काय काय सांगतोय बघूया समीरला. तुझ्या घरगुती गप्पा संपल्या असतील तर आपण कामाचं बोलूया का असं म्हणून बॉस विचारतात. समीर म्हणतो सॉरी सर, ठीक आहे बोलूया.
तर इकडे सीमा विचारत असते, आई सांगा ना कुठे जातोय आपण? अगं कळेल तुला, तू चल तर खरी असं म्हणून आई म्हणतात. काय आई काय आहे असं म्हणून चालू आहे. आणि तोपर्यंत सीमाला ना तिकडनं घमंड येताना दिसतोय बरं का, त्यामुळे ती रस्त्यातच उभी राहिली आणि तिच्या तोंडावर आता अक्षरशः बारा वाजलेले आहेत सीमाच्या, कारण घमंडे आणि आई समोरासमोर काय बोलला म्हणजे कागदपत्रांचा विषय वगैरे निघाला. आता सीमाला जाम टेन्शन आलंय बरं का. आणि आता बघूया पुढे काय काय होणार ते, कारण मला पण टेन्शन आलंय आता सीमाचं काय चाललंय ते. तर इकडे बॉस म्हणतोय सगळं क्लिअर झालं की करूया प्रोडक्शन, त्याआधी नाही म्हणून ती फाईल परत देतो. आणि मग समीर म्हणतो पण राजेशभाई म्हणाले होते की मी राजेश नाही आहे समीर, मी हिमेश आहे असं म्हणून तो सांगतात. आणि मग मला नंबर्स क्लिअर लागतात आणि ते नंबर्स क्लिअर झाल्याशिवाय मग म्हणजे प्रोडक्शन सुरू करायला मी ग्रीन सिग्नल देणार नाही असं म्हणून ते सांगतात. मग लेट झाला तरी चालेल असं म्हणून त्यांचं म्हणणं आहे. आणि इकडे समीरच्या चेहऱ्यावर आता बारा वाजलेत, असं करून नाही चालणार सर, नाही म्हणजे आपली डेडलाईन म्हणून आहे म्हणून म्हणतोय, प्रोडक्शन लेट सुरू केलं तर डेडलाईन कशी पाळणार, is that my problem, पण आत्ता घाई करून नंतर लॉस झालेला मला चालणार नाही असं म्हणून आता ते सांगतायत. आणि हो, ऑफिस टाईममध्ये घरची कामं करायला not allowed, विचारसुद्धा करू नकोस. नाही सर, मी ऑफिसच्या टायमिंगमध्ये कधीच घरची कामं करत नाही. नाही ते फोनवर आता तुझे घरचे सांगत होते ना इकडे जा तिकडे जा म्हणून, पण ते तसं करू नको, जा पण माझं काम सगळं संपल्यानंतर जायचं, is that clear? Yes sir असं म्हणून सांगतो. आणि मग समीर उठता उठता म्हणजे परत तो सुट्टीचा इथे विषय काढायला बघतो आणि बसतो तो परत आणि म्हणतो सर जरा एक बोलायचं होतं, पण ते बॉस खूपच खडूस आहे बरं का. नो समीर, आता आपण काम संपल्यानंतरच बोलूया असं म्हणतात. You may leave, मला एक मीटिंग आहे असं म्हणून ते सांगतात. आणि समीर इकडनं निघून जातोय, पण समीरला मात्र टेन्शन आलंय, काय सुट्टी मिळेल का समीरला ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा बॉस कसा आहे ते सुद्धा सांगा बरं का. ते समीरला काहीच न बोलू देता इकडे जायला सांगतायत. बघूया आता काय काय होणार आहे पुढे, समीरची सुट्टी कधी मंजूर होते, मिळणार आहे का नाही, त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इकडे आई पण उभ्या राहिल्यात आणि मग तो घमंड येतो, अरे सीमा मॅडम तुम्हालाच भेटायला येत होतो आता असं म्हणून म्हणतात. आणि सी-, सीमा मॅडम म्हटलं तर आई विचार करतात मग कशा आहात, आता तब्येत ठीक आहे ना तुमची? मग आई बघायला लागतात बरं का सीमाकडे दोन मिनिटासाठी. आणि आता सीमासुद्धा अशी खोटं खोटं हसल्यासारखं करते आणि आता चेहऱ्यावर सीमाचे एक्सप्रेशन बघा कसे कसे पडतायत ते. तोपर्यंत घमंडे परत इथे बोलायला चालू करतो, अहो बरेच दिवस तुम्हाला फोन ट्राय करत होतो, तुमचा नंबर वगैरे काही चेंज झालाय का? तर सीमा काहीच उत्तरं देत नाही आहे इथे, त्यामुळे घमंडे बोलतोय नाही तुम्ही फोनच घेत नाही हो माझा, किती फोन केले मी तुम्हाला, आता फोन घेत नाही म्हटल्यावर मेसेज केले तर त्यालासुद्धा तुम्ही काही रिप्लाय देत नाही आहे असं म्हणतो. एकदम सुसाट बोलतच सुटलाय घमंडे आणि आई नुसतं बघत राहिल्यात बरं का यांच्याकडे. आता आईला संशय आलाय. आणि तोपर्यंत इकडे घमंडे म्हणतो की सर हे बघा, सरांनी मला अल्टिमेटम दिला आहे, या आठवड्यात डील क्लोज नाही झाली तर काय खरं नाही. अहो या एकाच प्रोजेक्टवर आम्ही किती दिवस अडून बसायचं, किती दिवस आम्ही वेळ वाया घालवायचा, जशी काही गरज आम्हालाच आहे असं म्हणून तो तावातावाने बोलत सुटतोय. आणि मग त्याच्यानंतर अहो मला बोलू तरी द्या असं म्हणून सीमा इकडे बाजू सावरायची प्रयत्न करते, म्हणजे तुम्ही माझं ऐकून तरी घ्या, नाही नाही आधी तुम्ही माझं ऐका असं म्हणून तो परत घमंडे म्हणतो. आणि मग ते एकतर तुमच्यातर्फे मी तुम्हाला श म्हणजे सरांना शब्द दिला आहे, त्यावर एक तुम्हाला चा लास्ट चान्स देतो असं ते म्हणालेत. आता तुम्ही प्लीज मला असं म्हणजे तोंडकाशी पोडून पाडू नका सरांसमोर, एकदा काय ते बोलूनच टाका, तुम्हाला जमणार आहे का नाही असं तो एकदम म्हणतो. आणि उद्याच्या भागामध्ये इकडे समीर परत सुट्टीसाठी विचारतोय, घरात लग्नाची तयारी चालू आहे, सरप्राईज प्लॅन चालू आहे. आई विचारतात की तो माणूस कोण आहे रिक्षात बसल्यानंतर, आणि आई सीमाला कुठे घेऊन गेल्यात हे आपलं सस्पेन्समध्येच आहे, त्याच्यासाठी उद्याचा भाग आपल्याला बघावा लागेल. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बघत राहा आई आणि बाबा रिटायर होत आहेत.